माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारचे पान करायला शिकणार आहोत. तर हे छोटं पान आहे, हे मोठं पान आहे. तर लहान पान हे करायला शिकणार आहोत आपण. त्यासाठी लागणारे मोती आहेत ते हिरवे आणि पांढरे आहेत. ते 5 नंबरचे आहेत. टुंगूस धागा 40 नंबरचा आहे, कात्री, त्यानंतर ही सुई जी आहे ही 7 नंबरची आहे आणि यामध्ये आपण टुंगूस धागा ओवून घेतलेला आहे आणि सगळ्यात शेवटी गाठ बांधून घेतलेली आहे. आणि आता आपली सुरुवात इथून होणार आहे आणि Step by step आपण लहान पान करायला शिकणार आहोत. सुरुवातीला 4 मोती घेतलेले आहे, पांढरा हिरवा पांढरा हिरवा, या चारही मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढून घेणार आहोत. या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून परत एकदा दोरा काढायचा आणि या हिरव्या मोत्यातून आपण दोरा नाही, या पांढऱ्या मोत्यातून आपल्याला ॲक्च्युली याच्यावरच हे करायचं आहे, तर या मोत्यातून आपण दोरा काढून घेतलेला आहे. आणि आता इथे परत एक हिरवा, एक पांढरा, एक हिरवा, 3 मोती घेणार आहोत. 3 मोती घेतलेले आहे आणि या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा, या पांढऱ्या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे. आणि इथे परत आपल्याला 3 मोती, एक हिरवा, एक पांढरा, एक हिरवा, 3 मोती घ्यायचे आहे. 3 मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार. त्यानंतर हा जो हिरवा मोती आहे इकडून असा दोरा आला, असा करून या हिरव्या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर 2 पांढरे आणि एक हिरवा मोती घेतला आहे, या हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ आणि इथे परत एक हिरवा आणि 2 पांढरे मोती घेणार आहोत. एक हिरवा, 2 पांढरे मोती घेतले. त्यानंतर या हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून हिरव्या मोत्यातून दोरा काढून घेतला. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर हा पांढरा आणि पुढचा पांढरा या दोन्ही मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ. आणि इथे आपण 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतलेले आहे. या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर इथे 2 हिरवे मोती घेणार आहोत. 2 हिरवे मोती घेतले आहे. या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा. या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेतला. त्यानंतर या 2 मोत्यातून आपल्याला दोरा इकडे काढायचा आहे. या 2 मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे एक हिरवा, एक पांढरा, एक हिरवा, 3 मोती घ्यायचे आहे. 3 मोती घेतले आहे, हिरवा, पांढरा, हिरवा. या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर हे जे 2 पुढचे पांढरे मोती आहे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घ्यायचा आहे आणि 2 हिरवे मोती घ्यायचे. 2 हिरवे मोती घेतले. या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा, या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. आणि हे जे पुढचे 2 मोती आहेत हिरवे त्याच्यातून दोरा, या दोन्ही मोत्यातून दोरा काढला. आणि इथे आपल्याला 2 हिरवे मोती घ्यायचे आहे. 2 हिरवे मोती घेतले या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून, त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून. आणि आता इथे आपल्याला एक हिरवा, एक पांढरा, एक हिरवा, 3 मोती घ्यायचे आहे. 3 मोती घेतले, हिरवा, पांढरा, हिरवा, या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन पुढच्या 2 हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. पहिले या दोऱ्यात मोत्यातून काढला दोरा, या मोत्यातून काढू. त्यानंतर इथे परत 2 हिरवे मोती घ्यायचे आहे. 2 हिरवे मोती घेतले, या हिरव्या मोत्यातून दोरा काढून घेतला, या पुढच्या हिरव्या मोत्यातून दोरा काढून घ्या. त्यानंतर या मोत्यातून या मोत्यातून दोरा काढलेला आहे आणि त्यानंतर इथे आता आपण 3 हिरवे मोती घेणार आहोत. 3 हिरवे मोती घेतलेले आहे. त्यानंतर या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर पुढच्या 2 हिरव्या मोत्यातूनही दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि परत 2 हिरवे मोती घ्यायचे. 2 हिरवे मोती घेतले, या हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा आणि पुढच्या हिरव्या मोत्यातूनही दोरा काढायचा. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि इथे आता एक हिरवा, एक पांढरा, एक हिरवा, 3 मोती घ्यायचे. 3 मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून, या हिरव्या मोत्यातून, त्यानंतर इथे 2 हिरवे मोती घ्यायचे. 2 हिरवे मोती घेतले, या पहिल्या हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा, या पुढच्याही मोत्यातून दोरा काढायचा. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून आपण दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता इथे 3 हिरवे मोती घ्यायचे आहे. 3 हिरवे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून, या हिरव्या मोत्यातून, पुढच्या या हिरव्या मोत्यातून आणि थोडक्यात काय 1 2 3, 3 मोत्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला 2 पांढरे मोती घ्यायचे आहे. 2 पांढरे मोती घेतले, या हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा, या आणि पुढच्या हिरव्या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर पुढच्या 2 मोत्यातून आपण दोरा काढून घेतला आणि परत 2 पांढरे मोती घेणार आहोत. 2 पांढरे मोती घेतले, या हिरव्या मोत्यातून दोरा काढला, या पुढच्या हिरव्या मोत्यातून दोरा काढू आणि या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेऊ. आणि आता इथे आपण 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढणार आहे, या पुढच्याही मोत्यातून आपण दोरा काढू, या हिरव्या मोत्यातून दोरा काढू. आणि आता आपण इथे 2 पांढरे मोती घेणार आहोत. 2 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून, पहिल्या हिरव्या मोत्यातून, पुढच्या हिरव्या मोत्यातून, त्यानंतर पुढचे जे 2 हिरवे मोती आहेत त्याच्यातूनही दोरा आपण काढून घेऊ.
आणि आता इथे दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले, या हिरव्या मोत्यातून दोरा काढणार. त्यानंतर या पुढच्या हिरव्या मोत्यातून दोरा काढणार आहे. त्यानंतर 1 2 3 तिन्ही पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे आपल्याला. पहिल्या मोत्यातून दोरा काढला, दुसऱ्यातून काढला आणि तिसऱ्यातून काढू. आणि इथे आता आपण दोन हिरवे मोती घेणार आहोत. दोन हिरवे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढला, याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर समोरचे जे आहे दोन पांढरे मोती आहे त्यातून आपण दोरा काढून घेऊ. या दोन्ही मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर इथे आता दोन हिरवे मोती घेणार आहोत. दोन हिरवे मोती घेतले आणि या दोन पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आता इथे एक हिरवा, एक पांढरा, एक हिरवा, तीन मोती घेतले. या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर हे दोन्ही समोरचे जे दोन पांढरे मोती आहे याच्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. दुसरे मोत्यातून दोरा काढून घेतला आणि इथे दोन हिरवे मोती घेणार आहोत. दोन हिरवे मोती घेतले, या दोन पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर पुढचे जे दोन पांढरे मोती आहे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि इथे आता परत आपण दोन हिरवे मोती घेणार आहोत. दोन हिरवे मोती घेतले आहे, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, पुढच्याही मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर या 1 2 3 1 2 3 या तिन्ही मोत्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. तिसऱ्या मोत्यातून आता दोरा आपण काढून घेऊ. आणि इथे आता आपण दोन हिरवे मोती घेणार आहोत. दोन हिरवे मोती घेतले, या दोन हिरव्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर पुढचे जे दोन मोती आहेत त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि परत इथे आता आपण दोन हिरवे मोती घेणार आहोत. दोन हिरवे मोती घेतले या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला आणि इथे आता एक हिरवा, एक पांढरा, एक हिरवा, तीन मोती घ्यायचे आहे. तीन मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर पुढच्या दोन हिरव्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. दोन हिरवे मोती घेतलेले आहे आणि या दोन हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. याही मोत्यातून दोरा काढला आणि पुढचे जे दोन हिरवे मोती आहेत त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेऊ आणि परत आपण दोन हिरवे मोती घेणार आहोत. दोन हिरवे मोती घेतले, या हिरव्या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून. त्यानंतर या मोत्यातून दोरा, या पाची मोत्यातून दोरा काढून इथे यायचं आहे. दुसऱ्या मोत्यातूनही दोरा काढून घेतला, पुढच्या मोत्यातूनही दोरा काढला, त्याच्या पुढच्या मोत्यातून दोरा काढला, या पुढच्या मोत्यातूनही दोरा काढला आणि या पांढऱ्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि इथे एक हिरवा, एक पांढरा, एक हिरवा, तीन मोती घेणार आहोत. तीन मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. आता हे जे पाची मोती आहे या पाची मोत्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. पहिल्या मोत्यातून दोरा काढला, दुसऱ्यातून काढला, तिसऱ्यातून काढला, चौथ्यातून काढला, पाचव्यातून काढला आणि आपली कलाकृती आता इथे पूर्ण झालेली आहे. दोरा आतमध्ये विणून घेऊ आणि कट करून घेऊ. अशा रीतीने आपली ही कलाकृती पूर्ण झालेली आहे. तुम्हाला जर ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.